बरीच मुलं ना भाकरी खायला नाही म्हणतात. अशा वेळी आयांना प्रश्न पडतो की मी मुलांना भाकरी कशी खायला घालू. भाकरी खाण्यापेक्षा ना ज्वारीच्या पिठाची मस्त रेसिपी करून बघा. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1.5 वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी रवा घातला, अर्धी वाटी दही घातलं, 1 वाटी पाणी घातलं, चवीनुसार मीठ घालून हे सगळं असं बारीक वाटून घेतलं. अगदी आपण ज्या पद्धतीनं डोसाचं वगैरे पीठ करतो त्याच पद्धतीनं करून घेतलं. आता त्यासोबत आपण चटणी करूया. त्यासाठी फुटाणे डाळ, थोडीशी चिंच, पुदिना, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, हिरवी मिरची, थोडीशी साखर आणि पाणी घालून हे वाटून घेतलं आणि त्यानंतर मस्तपैकी त्याला खमंग अशी फोडणी दिली. कोणत्याही प्रकारे शेंगदाणे किंवा ओल्या खोबऱ्याचा वापर न करता ही चटणी तयार झाली. तोपर्यंत इथे बघा 5 ते 7 मिनिटं झाली होती. बॅटर चांगलं रेस झालं होतं. पाव चमचा खायचा सोडा आणि 2 चमचे पाणी घातलं. हे चांगलं असं मस्तपैकी असं फेटून घेतलं. नैरल्याच्या तव्यावरती बघा थोडंसं पाण्याचा हपकारा मारून घेतला. एक पळी बॅटर घालून हे मस्तपैकी असं पेपर डोसासारखं परतवून घेतलं. गॅस मोठा करून छान असं कुरकुरीत होईपर्यंत हा डोसा आपण शेकून घेणार आहोत. बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की ज्वारीचा पिठाचा डोसा कसा लागेल, तर अप्रतिम लागतो. जरूर नक्की करून.